रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता, मस्त कडक ऊन पडलेलं आहे आज. आणि हे आपण काकडी खुडली आज. हे एवढ्या जाळ्या आहे, आता भरून ठेवल्या इथं. बघू शकता, ह्या जाळ्या पॅक करून ठेवल्या आहेत इथं. आता गाडी येईल, तर गाडीत द्यायची आहे. आता इकडं मस्त सुसाट रान झालं आता. गवतं बिवतं फार वाळून गेले आता. हे काकडीचा प्लॉट आहे आता, थोडंसं पिवळं पडलं आहे. काकडी खुडून झाली आता आपली. आता गाडी आली का भरून द्यायची ना, आपण आता कामाला निघून जायचं मग. इकडे टमाट्याचा प्लॉट आहे, ते बी थोडंसं मेले होते थोडे टमाटे. आता डबल लावले त्याच्यात टमाटे. हाय, व्यवस्थित आहे आता. हे काकडीचा बदला आहे, बघू शकता. हे जाळे आहे पूर्ण भरून ठेवले. आता गाडी आली का द्यायच्या त्याच्यात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. तेव्हाच आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पूर्ण होतील. ऊन जास्त वाढलं आज, मस्त कडक आहे, कारण की रात्रीची लई थंडी पडते आता. तर काकडीला आता नवीन वावर तयार करायचे आपल्याला, तर उद्यापासून ते तयार करायचे. तर याला एवढा काही खर्च झाला नाही आपला, बांधायला जास्त आणि मजूर लागले, भाव पण काय भेटला नाही एवढा आपल्या त्याला. तर पाहू आता टमाटे काय होते. टमाटे तर लावले, आता काकडी नवीन लावायची आपल्याला. राहिले आता भाताचे दोन वावर राहिले जोडायचे. बांधून बिंधून झाले, आता उद्या संध्याकाळी तेवढे झोडून घ्यायचे. डोक्याला टेन्शन नाही, डायरेक्ट बागायतालाच मोकळा आपण मग. तर टमाट्याचं लावायचं कारण काय का त्याला सुकवा जातो. तर आपण लावले त्याच्यात आपल्या याच्यात बी थोडे डम्पिंग झाले झाडं, त्याला औषध दिले. आता पाहू आता काय होते, नाही तर काकडीच लावावं लागेल आपल्याला, ते उपटून टाकावं लागते. तर तयार केल्यावर आता नवीन लागवड होते, तर हे लागवड तोपर्यंत संपून जातील आता. हे आता उलगत आले माल नाही का, खराब झाला आता माल.